तुळ राशी. हा महिना आपणास अनुकूल असणार आहे. आपणास सरकारी क्षेत्राकडून एखादा मोठा लाभ होण्याची संभावना आहे. आपण जर एखादे घर बांधू इच्छित असाल तर ह्या महिन्यात आपणास त्यात मोठे यश मिळण्याची संभावना आहे. सरकारी नोकरीत सुद्धा चांगली पगारवाढ होऊ शकते. ह्या महिन्यात नोकरी करणाऱ्या व्यक्तींची पदोन्नती होण्याची शक्यता आहे. असे असले तरी महिन्याच्या सुरुवातीस आपण आपण आपल्या कामावर जास्त लक्ष केंद्रित करावे. व्यापाऱ्यांना ह्या महिन्यात चांगले परिणाम मिळतील. आपणास कष्टाचे चांगले फळ मिळेल. काही प्रतिष्ठित व्यक्तींच्या संपर्कात आपण आल्याने आपणास व्यवसायात चांगले परिणाम मिळतील. विद्यार्थी अभ्यासाचा आनंद घेऊ शकतील. ते आपले अध्ययन आर्थिक उत्तम प्रकारे घेऊ करू शकतील. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश प्राप्त होऊ शकते. परदेशात जाण्यासाठी तसेच कोणताही प्रवास करण्यासाठी महिन्याचा दुसरा व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे.